यामध्ये तीन, एक प्लास्टिकचा बेस आहे, त्याला काही होल्स आहे, त्याच्यानंतर एक स्ट्रॉ आणि मॅग्नेट, रिंग मॅग्नेट आहे, जे रिंग सारखे असतात त्यांना रिंग मॅग्नेट म्हणतात, चार रिंग मॅग्नेट आहे. तर आपण ही स्ट्रॉ याच्या होलमध्ये टाकली. हा, मॅग्नेट माहिती आहे, मॅग्नेटला दोन ध्रुव असतात, दोन पोल असतात, एक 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 ध्रुव
दक्षिण ध्रुव, उत्तर ध्रुव.
बरोबर. हा, चुंबकाला दोन ध्रुव असतात, कोणते कोणते?
दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव.
उत्तर ध्रुव. परंतु दोन मॅग्नेटचे विरुद्ध ध्रुव एकमेकांना आकर्षित होतात, म्हणजे या मॅग्नेटचा उत्तर ध्रुव या मॅग्नेटच्या दक्षिण ध्रुवालाच आकर्षित होणार आहे. आकर्षित होणे म्हणजे चिटकणारे, चिपकणारे, चिटकणारे, आकर्षित होणे. हा, त्याला म्हणायचं चुंबकामधील आकर्षण. काय म्हणायचं?
चुंबकामधील आकर्षण.
जेव्हा दोन ध्रुव एकमेकाला चिटकतात ते असतात विरुद्ध ध्रुव, म्हणजे विजातीय ध्रुव. आणि जे ध्रुव सारखे असतात म्हणजे याचा दक्षिण ध्रुव याचाही दक्षिण ध्रुव, किंवा याचा उत्तर ध्रुव याचाही उत्तर ध्रुव, सारखे ध्रुव एकमेकांना दूर लोटतात. किती आपण त्यांना एकमेकावर ठेवायचा प्रयत्न केला तर ते चिटकत त्या ध्रुवांमध्ये त्यांना म्हणायचं प्रतिकर्षण.
नाही.
त्याला काय म्हणायचं?
प्रतिकर्षण.
प्रतिकर्षण. तर हा प्रयोग मला तुम्ही नंतर सांगा कशावर आहे, आकर्षणावर अवलंबून आहे ही प्रतिकर्षण. मग या काय तयार झालं? चिटकलेत का हे ध्रुव एकमेकांना? मॅग्नेट आकर्षण झालंय का?
नाही. नाही.
नाही, एकमेकांपासून दूर आहेत. आणि तेव्हा जेव्हा मी यांना असं खाली ढकलतीये तेव्हा ते वर उडी मारताय स्प्रिंग सारखे, आहे का?
हो. स्प्रिंग तयार झाली.
स्प्रिंग तयार झाली ना?
हो.
खूप जोरात खाली हे केलं तर बघा कसं उडी मारतोय वरती, उसळी मारतोय ना? ही झाली मॅग्नेटिक स्प्रिंग तयार. कशामुळे तयार झाली? आकर्षणामुळे तयार झाली असेल की प्रतिकर्षणामुळे?
प्रतिकर्षणामुळे.
म्हणजे ही आहे मॅग्नेटिक स्प्रिंग, जी कशावर डिपेंड आहे? आकर्षण की प्रतिकर्षण?
प्रतिकर्षण.
प्रतिकर्षण. एकमेकांमध्ये प्रतिकर्षण झालं.